उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी आदान प्रदानकरिता हजर असलेल्या आरोपींची संपूर्ण माहिती घेऊन त्यांच्या माहितीचा फॉर्म भरून घेऊन ते सध्या कोणता व्यवसाय करतात, उपजीविकेचे साधनं काय, त्यांचे मित्र कोण आहेत, सध्या कोठे व कोणासोबत काम करतात, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे नातेवाईकांचे मोबाईल नंबर, पत्ते इत्यादींबाबत इत्यंभूत माहिती अद्ययावत करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याच्या गुन्हा प्रकटीकरण पथकास त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यास सांगितलं. सदर आरोपींनी यापुढे कोणताही गुन्हा करू नये, गुन्हेगारी कृत्यात सहभाग घेऊ नये याबाबत कडक शब्दात इशारा देऊन त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत आढावा घेऊन सूचना देण्यात आल्या. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना डीबी पथक, बीट मार्शल यांनी वारंवार चेक करून ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावं. सदर आरोपींना वेळोवेळी चेक करून त्यांचे गुन्हेगारी वर्तनात सुधारणा होते की नाही याबाबत पडताळणी करण्याबाबत प्रभारी अधिकारी डीबी पथक यांना सूचना देण्यात आल्या. ज्यांच्यावर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपींविरोधात कलम पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न प्रमाणे तडीपारीची कारवाई करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देऊन एम पी डी ए मोका अन्वये कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच यापुढे गुन्ह्यातील आरोपींवर पोलीस प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवलं जाणार असल्याने आरोपींना त्यांच्या गुन्हेगारी वृत्तीत सुधारणा करण्याचा इशारा माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला. सदर आदान प्रदान कार्यक्रमास बहुउद्देशीय हॉल, पोलीस मुख्यालय सांगली येथे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे तसेच सांगली व मिरज उपविभागातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हजर होते. तासगाव, विटा, इस्लामपूर आणि जत उपविभागामध्ये आदान प्रदान कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या सूचनेप्रमाणे सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व त्यांचे उपविभागातील प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे अधिकारी अंमलदार उपस्थित होते. सदर आदान प्रदान कार्यक्रमात संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी मार्गदर्शन केलं. सदरची मोहीम यापुढेही राबवण्यात येणार असून रेकॉर्डवरील आरोपींवर यापुढे बारीक निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत सांगितलं.